नमस्कार, मी डॉक्टर निलेश जनार्दन केचे, अस्थिरोग तज्ज्ञ, जनार्पण हॉस्पिटल अमरावती इथे कार्यरत आहे. अमरावतीमध्ये मी सर्व प्रकारच्या ऑर्थोपेडिक्समधल्या स्पेशलिटी यांचे काम करतो, जसे काही मणक्यावरचे आजार व त्याच्याशी निगडीत असलेले उपचार व शस्त्रक्रिया, दुर्बिणीने सांध्यांची शस्त्रक्रिया, तसेच सांधे प्रत्यारोपण सर्जरी म्हणजे hip replacement, knee replacement, shoulder replacement या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया आमच्या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. याबरोबरच 24 तास ॲक्सिडंटची सुविधा, ॲक्सिडंट व फ्रॅक्चर यावर उपचार, मार्गदर्शन व शस्त्रक्रिया हे सुद्धा आमच्या हॉस्पिटलचे एक विशेष आहे. सर्वप्रथम मी माझं शिक्षण नांदगाव पेठ येथील जिल्हा परिषद शाळेपासून चालू झाले. सर्वप्रथम मी नांदगाव पेठमध्ये 10वीपर्यंत जिल्हा परिषद या शाळेमध्ये शिक्षण घेतले आणि त्यानंतर माझी निवड 11वी 12वीसाठी अमरावतीमधील प्रसिद्ध शिवाजी सायन्स या कॉलेजमध्ये झाली. 11वी 12वी झाल्यानंतर माझी निवड नागपूर येथील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज इथे MBBS करिता झाली. त्यानंतर MBBSमध्ये शिकत असतानाच माझे जे पूर्ण लक्ष होते आणि आवड जे होती ती ऑर्थोपेडिक क्षेत्रात जास्त असल्यामुळे माझं पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी म्हणजे पदव्युत्तर शिक्षणासाठी निवड ऑर्थोपेडिक्स या क्षेत्रामध्ये सायन मेडिकल कॉलेज मुंबई या ठिकाणी झाली. सायनमध्ये शिकत असताना आमच्या हॉस्पिटलला खूप प्रकारचे ॲक्सिडेंट्स व ट्रॉमा निरंतर येत होते, कारण की आमचे जे सेंटर होतं ते रेल्वे लाईनच्या बाजूला असल्यामुळं पूर्ण महाराष्ट्रातून रेफरल जे पेशंट होते ट्रॉमाचे ते सायन हॉस्पिटलला येत होते. त्यामुळं ट्रॉमा या क्षेत्रामध्ये, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंट आणि इमर्जन्सी मेडिसिन या क्षेत्रामध्ये सायनमधल्या सर्व डॉक्टरांची प्रॅक्टिस खूप चांगली झालेली असते आणि त्याचाच फायदा मला माझ्या प्रॅक्टिसमध्ये झाला. MS झाल्यानंतर मी पुन्हा MS झाल्यानंतर आपल्याला काहीतरी स्पेशालिटी करायची आहे या विचाराने मी जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीची फेलोशिप हिंदू कॉलनी इथे डॉक्टर लाड सर आणि हरीश भेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली एक वर्ष नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट या क्षेत्रामध्ये फेलोशिप केली. त्यानंतर सिंगापूर जनरल हॉस्पिटल इथे स्पाईन सर्जरीमध्ये माझे सिलेक्शन झाले फेलोशिपकरिता. ते आटोपल्यानंतर मी पुन्हा सायन हॉस्पिटल जॉईन केले. त्या ठिकाणी मी असिस्टंट प्रोफेसर आणि रेसिडेंट डॉक्टर म्हणून सुद्धा काम केले. त्यानंतर सोलापूर मेडिकल कॉलेज VNGMC इथे असिस्टंट प्रोफेसर या जॉबवर मी जवळपास 2 वर्ष कार्यरत होतो. आणि हे सर्व शिकत असतानाच मला कोरिया येथील कोरियन युनिव्हर्सिटी या ठिकाणी नी आणि हिप रिप्लेसमेंट सर्जरीसाठी फेलोशिपचे बोलावणे आले आणि त्यातसुद्धा मी चांगल्या पद्धतीने शिक्षण आत्मसात केले. 2017मध्ये राजकमल चौक ऑटो गल्ली इथे जनार्पण हॉस्पिटल या नावाने मी एक छोटंसं सेटअप तयार केले आणि या सेटअपमधून अमरावती जिल्ह्यातील रुग्णांना ऑर्थोपेडिक क्षेत्रातील प्रत्येक सुविधा आणि सर्जरीज मार्गदर्शन करण्यास चालू केले आणि अमरावतीतील प्रतिसाद एवढा चांगला होता की खूप कमी वेळात मला माझ्या प्रॅक्टिसमध्ये खूप पेशंट मिळायला लागली आणि ते जुने हॉस्पिटलसुद्धा लहान पडायला लागले आणि त्याकरिताच पेशंटला आणि रुग्णांना पेशंटला चांगल्या प्रकारे सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून जनार्पण हॉस्पिटल राठीनगर इथे नवीन बिल्डिंग आणि नवीन हॉस्पिटल तयार करायचा उपक्रम आम्ही हातात घेतला. 2023मध्ये माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या हस्ते आमच्या हॉस्पिटलचे उद्घाटन झाले. या हॉस्पिटलमध्ये विशेष सांगायचं झालं तर सर्व प्रकारच्या ऑर्थोपेडिक क्षेत्रातील सुपर स्पेशालिटी सुविधा एकदम वाजवी दरात आणि चांगल्या पद्धतीने उपलब्ध आहे. ज्या आधुनिक सर्जरीज आहे, जसे की सांधे प्रत्यारोपण सर्जरी, दुर्बिणीच्या शस्त्रक्रिया आणि मणक्याच्या आजारावरच्या शस्त्रक्रिया ज्या मुंबई, पुण्याला आणि नागपूरला पहिले होत होत्या, अमरावतीतील लोक करायला, अमरावतीमध्ये लोक करायला तयार नव्हते, ते सुद्धा आम्ही आमच्या या हॉस्पिटलमध्ये चांगल्या पद्धतीने करतो आणि खूप सारे पेशंट बरे होऊन आणि सॅटिस्फाईड होऊन आमच्या हॉस्पिटलमधून घरी वापस गेले. आणि याच अनुषंगाने इथे मी सर्व अमरावतीकरांना व अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णांना आवाहन करतो की आपल्याला कोणताही आजार झाला की आपण नागपूर, मुंबई, पुणे याकडे आपला कल असतो आणि तिथे जाऊन आपण ट्रीटमेंट घेतो. या सर्व गोष्टीमध्ये काय फरक पडतो, पहिले तर म्हणजे तुमचा टाईम जातो आणि खूप सारे पैसे तिकडे तुमचे खर्च होतात. आता याच सुविधा आपल्या अमरावतीमध्ये कमी आणि वाजवी दरात उपलब्ध आहे. ऑर्थोपेडिक शिवाय स्त्री व प्रसूती रोग या क्षेत्रामध्ये सुद्धा आमच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट उपलब्ध करण्यात येते. माझी पत्नी सौ आरती निलेश केचे या स्त्री व प्रसूती रोग या विभागातील तज्ज्ञ डॉक्टर आहे. त्यांनी सुद्धा MS obstetric and gynaecology हे डिग्री पुणे येथील शासकीय महाविद्यालयातून आत्मसात केलेली आहे. त्यासुद्धा आमच्या हॉस्पिटलमध्ये स्त्री व प्रसूती रोग क्षेत्रात कार्यरत आहेत. आमच्या हॉस्पिटल म्हणजे जनार्पण हॉस्पिटलचे ध्येय आहे की अफोर्डेबल, अकाउंटेबल आणि असेसेबल हेल्थकेअर सर्व रुग्णांना उपलब्ध करून द्यावी. तसेच मी सर्व अमरावतीकरांना आवाहन करतो की आमच्या हॉस्पिटलमधील ऑर्थोपेडिक्स व स्त्री व प्रसूती रोग क्षेत्रातील तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्या असल्यास त्याकरिताचे उपचार व मार्गदर्शन आमच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. त्याचा सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणात उपयोग करून घ्यावा व आमच्या हॉस्पिटलला प्राधान्य द्यावे. धन्यवाद.